Hello, good afternoon. तर आता दुपारचे बरोबर 12 वाजलेले असत आणि म्हटलं परीबद्दल सांगूया. परीक हे आता परत डॉक्टरकडे घेऊन जातात, कारण तेका परत माका वाटता जखमेसाठी, जखमेचा परत ड्रेसिंग करूचा असा परीचा. आणि परी आमच्या आपल्या टबात बसलेला. ह्या बघा, ह्या बघा, परी परी परू परू जाऊ नको काय बाबू. परीची काय अवस्था झाली आहे ती बघा. थांब बाबू, सोनू इकडे, सोनू इकडे, सोनू इकडे ये, ये ये, बस बस इकडे जाता लावू धरा एक. बाबू जाऊ नको, थांब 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 सोनू, अरे
ते ओढणे ह्याच्यात घातलं.
हो, काल त्याच्यातच घातलं, मग काय करणार.
ए छत्रपती उठा.
तर परीक आम्ही आतमध्ये घातलो बास्केटमध्ये. आता परी बाहेर जात होता आणि आता रिक्षा येतली असा, त्याच्यामुळे परी बाहेर जाता. आणि ही जी क्लिप असा ना, ही जी बास्केटची क्लिप असा, ही ही क्लिप, ती क्लिप असली तरी ता येता त्याच्यातनं, म्हणून मग ह्या आता ओढणी बांधून असं घेऊन जातात. दोन दोन ओढणी बांधतले, एक आडवी आणि एक उभी अशी ओढणी बांधूची असा. लय उपद्व्यापी असा. एवढा सगळी जखम झाली ना तरी परी आमचा तिकडे घराचा काम चालू असा ना, त्या घरावाल्यांच्या गडग्यावर जाऊन बसलेला. पण पोरगी पण त्याची भारी असा, त्या जखमेकडे जायच नाही असत उडी मारू, <laughs> शांत त्याच्याबरोबर बसान असत. सकाळपासून त्यांना काय खाऊक नाही असा, म्हणजे काल सकाळपासून त्या उपाशी असा ता आतापर्यंत. पण जखमेक काय चाटूक वगैरे नाही ते ना असो. आणि आता हे बास्केट आम्ही कसा बांधला होता बघा, पर्यायच नाही काय, असा बांधलो, ओढणे बांधलो. मस्तीखोर पिल्ला. काय काय चालला गुंडू चानी, एकमेकाक चाटत. पण हेंका सुद्धा कळता हा, आपली आई, आईक आपल्या बरा नाही असा, आपली आई आजारी असा. आणि करडू काय करता, बाबू इकडे ये.
ह्या जा करडू आहे ना, मी आता हात हात लावलाय ता ह्या ह्या एकदम वीक होता जन्मा केलेला तेव्हा, म्हणजे आमका असा वाटत होता की ता जगता की नाही. आणि ता आता ता सगळ्यात स्ट्रॉंग असा व्यवस्थित ता दिसता त्या तिघांमध्ये. आणि ह्यो जो गुंडू असा ना, <clears throat> ह्या काळू, ही चानी, ह्यो जो गुंडू आहे ना, ह्यो गुंडू तो सगळ्यात स्ट्रॉंग होतो आणि आता तो बारीक झालो. आणि ह्याचे उपद्व्याप ह्या काळूबाईचे ना, हेका चानी म्हणतय मी, ह्या काळूबाईचे लय उपद्व्याप असतात, त्याच्यामुळे त्याची तब्येत सुधारताना काही कठीण असा. रिक्षा इलिगेमध्ये जातील, डॉक्टर बघूया काय म्हणतात ते. ह्याच्या आधी पण आम्ही एका आमच्या आमच्या चिमणचा, म्हणजे ह्या सगळ्यांची आई, या लहान पिल्लांची आजी, चिमणचा आम्ही करून घेतलेलो ऑपरेशन. पण चिमण स्ट्रॉंग होता ह्याच्यापेक्षा, ह्या थोडासा हे झाला कारण ह्याका एकतर लूज मोशन होता, त्याच्यामुळे त्याची तब्येत बरीचशी डाऊन झालेली होती. असो, तर आज आज जेवणासाठी काय, तर आज मी जेवणासाठी काय करतलोय सांगा. डाळ भात करूची असा. डाळ काय करू, डाळच करू हो, डाळच करूची लागतली कारण तिखट सुरण हो, सुरण चिरून ठेवलेला आहे, डाळच करूची लागतली कारण तिखट चुरणाची भाजी करूची हा. मालवणीत तेका चुरण असा म्हणतात आणि शुद्ध भाषेत सुरण. ते आज शुक्रवार असा ना, मग केस धुवचे होते म्हणून जरा लवकर आधी पहिला जेवण आवरलंय नाही मी, बाकीची कामं आटोपलंय, आई बाबांची आंघोळ पाणी वगैरे सगळा, आणि नंतर मग माझी आंघोळ झाली आणि आता जेवणाक लागतलंय मी, कारण केस सुकत नाही माझे. जर उशिरा आंघोळ झाली ना तर मग केस सुकत नाही. आता जरा 2 मिनिटं मी उन्हात थांबतलंय आणि केस सुकवतलंय. असो आई चल आपण उन्हात जाऊया, मगाशी जायचा होता ना उन्हात. हा मी पण जरा केस सुकवतय 2 मिनिटात, जास्त नाही. हिच्याकडे लक्ष द्या, तिथे आहे ती ओढणी पण काय करेल ती, ओढणी जरी बांधलेली असेल तरी त्याच्यातून बाहेर पडेल ती. आणि मग डॉक्टर बोलले त्या उशिरा त्याका जाग येतली, त्याचा खंय 10 वाजता म्हणे त्याका जाग येतली, मग तुम्ही असं बल्ब वगैरे लावून ठेवा त्याका उष्णता मिळण्यासाठी, कारण सध्या थंडी असा ना, मग थंडीत लगेच त्याका जाग येऊची नाही असा त्यांचा म्हणणं होता. तर खंयसून होता तसाच होता बास्केटमध्ये आणि त्यानं टकलीवर केला नशी. <laughs> आणि रात्री 8:15 काय 7:30 7:45च ता उठान फिराक लागला, लटापटा लटापटा. दाखवीन मी. चल चल आई बाहेर जाऊया, चल.
दिसता.
थोडेफार सुकले माझे केस. बापरे. इली इली मांजर कंपनी बाहेर इली. मागे बघा कपडे सुकत घातलेले असत. सकाळी मी लावले मशीनला 7 वाजताच आणि 8 सव्वा 8ला कपडे सुकत घातले. आता ते काढूक झालेले असत, काढीन नंतर. म्हटलं जरा परीक दाखवूया तुमका जाताना डॉक्टरकडे. ही गोल गोल फिरतय बघा माझ्या मागून. आमच्या अंगणात गेल्यानंतर हे असं सीन असा संपूर्ण. चला रिक्षा इली, घेऊन जातोय बाबू. वो वो आई ए, त्या दिवशी म्हटलेलं मी येईन येईन मधी मधी, एकदा येऊक नाही. तिका खंय घेऊन जातो, घेऊन जावा, बराच झाला. चला चला, तर म्हटलं घेऊन जावा, बरा झाला. आई चल घरात, चल चला बाबूनो घरात चला. चला आता केस बांधू हवे व्यवस्थित आणि आता जेवणाक लागा होया. 12:20 झाले या सगळ्या भानगडीत. चला मग. आणि हे काय कॅट फूड
हे जरा वेगळं आणलंय, महाग आहे पण 2 दिवस म्हटलं जरा घालून.
ओले ओले ओले, उतर उतर, मम्माला बाहेर काढूया तुमच्या.
बाबू.
तापा म्हणतात आता.
ताप आहे? कशामुळे असेल तो?
त्यामुळे खाना नाही तर जखम.
जखमेमुळे ताप आहे. मग आता काय इंजेक्शन फक्त दिलं?
तीन इंजेक्शन दिली.
तीन तीन इंजेक्शन दिली.
तीन, उद्या पण तीन.
उद्या पण तीन. हे सगळं जखमेचंच.
हो. सगळं ते ऑपरेशनचे समजा.
बाकी ती ओके आहे ना?
बाकी ओके आहे. फक्त जरा अंग गरम आहे तिचं, त्यामुळे ती काही खात नाही.
बरं झालं. हा, अंग गरम असल्यामुळे खात नाहीये.
हम्म.
आता बास्केट उघडल्यावर लगेच बाहेर गेला, बाहेर गायब झाला तिकडे. असो. शिजायला थोडा वेळही. भाजी आता शिजलेली आहे व्यवस्थित. जरासा पाणी आटा व्हाया ह्याच्यातला, जरा सुकान देत पाणी. मग आपण ह्याच्यात खोबरा आणि कोथिंबीर घालतलो.